आज आपण या व्हिडिओमध्ये देशातील सर्व घरगुती गॅस ग्राहकांसाठी एक अत्यंत महत्त्वाची माहिती देणार आहोत. ही महत्त्वपूर्ण माहिती सर्व गॅस वापरणाऱ्यांसाठी जाणून घेणे अत्यंत आवश्यक आहे. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. आपल्या घरचा गॅस संपताच नवीन गॅस सिलेंडरसाठी ऑर्डर दिली जाते, म्हणजेच नवीन सिलेंडर बुक केला जातो. कितीही काम व घाई गडबड असली तरी बहुतांश लोक सिलेंडर व्यवस्थित तपासून घेतात. गॅस सिलेंडर कुठे लीक तर नाही ना, गॅसचा वास येतो का, याशिवाय काही लोक तर सिलेंडरचे वजन देखील तपासतात. परंतु महत्त्वाचे म्हणजे गॅस सिलेंडरची एक्सपायरी डेट सहसा कुणीही तपासत नाही. एक्सपायरी डेट म्हणजेच त्या गॅस सिलेंडरची सुरक्षा चाचणीची तारीख तपासणे अत्यंत आवश्यक आहे. जेव्हा आपण बाजारातून मेडिकल म्हणजे औषधी, खाद्यपदार्थ किंवा इतर वस्तू खरेदी करतो त्यावेळी आपण त्याची एक्सपायरी डेट तपासतो. परंतु तुम्ही गॅस सिलेंडर किंवा गॅस पाईप खरेदी करताना त्याची एक्सपायरी डेट कधी तपासली आहे का? कदाचित नाही, कारण बहुतेकांना त्याची माहितीच नसते. स्वयंपाकाच्या गॅस सिलेंडरचा आपल्या दररोजच्या जीवनाशी संपर्क येत असतो. घरगुती गॅस सिलेंडरवर देखील एक एक्सपायरी डेट लिहिलेली असते, अर्थात सुरक्षा चाचणीची तारीख असते. याची बहुतांश लोकांना काहीच कल्पना नसते. एका ठराविक तारखेनंतर तो गॅस सिलेंडर मुदतबाह्य होतो. अशा वेळी सिलेंडरमध्ये गॅस भरल्यास तापमान व दबाव वाढतो. त्यामुळे बऱ्याच वेळा गॅस सिलेंडरचा स्फोट झाल्याच्या घटना देखील घडतात. त्यामुळे देशातील सर्व गॅस ग्राहकांनी सिलेंडरच्या सुरक्षा चाचणी बाबतीत अधिक सजग व सावध असावे. महत्त्वाचे म्हणजे या कोडचा तुमच्या सुरक्षेशी संबंध असतो. त्यामुळे या कोडची माहिती सर्व गॅस ग्राहकांना माहीत असणे अत्यंत आवश्यक आहे. हा सुरक्षा कोड बनवण्यासाठी इंग्रजीतील 4 अल्फाबेटचा वापर केला जातो. या कोडमधील A, B, C, D ही अक्षरे महिना दर्शवतात. A, B, C, D यांचा संबंध वर्षातील महिन्यांशी जोडलेला आहे. जसे की ए अक्षराचा वापर जानेवारी, फेब्रुवारी आणि मार्च या 3 महिन्यांसाठी केला जातो, तर बी अक्षराचा वापर हा एप्रिल, मे, जून या 3 महिन्यांसाठी केला जातो. तसेच सी अक्षराचा वापर हा जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर या 3 महिन्यांसाठी केला जातो. तर त्यासोबतच डी अक्षराचा वापर ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि डिसेंबर या 3 महिन्यांसाठी केला जातो. लक्षात ठेवा, गॅस सिलेंडरची एक्सपायरी डेट ओळखा आणि धोका टाळा. या अल्फाबेट सोबतच वर्षेही लिहिलेले असते. फॉर एक्झाम्पल, साध्या व सोप्या भाषेत उदाहरण म्हणून समजवण्यासाठी D34 याचा अर्थ असा आहे की गॅस सिलेंडरची एक्सपायरी डेट म्हणजेच या सिलेंडरची सुरक्षा चाचणीची तारीख ही ऑक्टोबर ते डिसेंबर 2034 पर्यंतची आहे आणि त्यानंतर या गॅस सिलेंडरचा वापर करणे अत्यंत धोकादायक आहे. या धोक्यामध्ये गॅस लिकेज किंवा गॅस सिलेंडरचा स्फोट देखील होऊ शकतो. त्यामुळे गॅस सिलेंडर घेण्यापूर्वी त्या गॅस सिलेंडरची सुरक्षा चाचणी तपासणे खूप महत्वाची आहे.
हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.